कोर्टात जाण्याचा विचार आम्ही करूच, पण जोपर्यंत यांना लोकांना अटक होत नाही आहे तोपर्यंत आम्ही सगळेजण आता मिळून एक तारीख ठरवून आम्ही पोलीस स्टेशन बाहेर मोर्चा काढणार, जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी होत नाही. जसं की पहिलं ठाणे EOWच्या बाहेर मोर्चा काढणार, तिथं जाऊन विचारणार त्यांना का तुम्ही जी वसुली लावली आहे तर त्या वसुलीचा पैसा तुम्ही कोणाकोणाला आतापर्यंत डिस्ट्रीब्यूट केला, ह्या गोष्टी करणार. त्याच्यानंतर सगळेच इन्व्हेस्टर आता महाराष्ट्रात एकत्र येणार.
20 जानेवारीला आमचं
26 जानेवारीला आम्ही तेच करणार आता.
26 जानेवारीला काय भूमिका काय राहील?
ना ना, उपोषण का मोर्चा आता?
उपोषण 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 आंदोलन करू.
उपोषण आणि प्लस मोर्चा पण आता सगळंच जिथनं आम्हाला म्हणजे भेटेल आम्हाला सपोर्ट तिथनं आम्ही तेच करणार आता. आणि आहे रत्नागिरीला
उपोषण कुठे आहे तुमचं? कलेक्टर.
कलेक्टर ऑफिस बाहेर. नमस्कार, मी शैलजा चव्हाण. आम्ही TWJचे इन्व्हेस्टर आहोत सगळेजण. आणि आम्हाला मुद्दा हा आहे का प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा की आतापर्यंत पोलिसांनी EOWकडे मॅटर जाऊन 4 महिने झाले, त्या लोकांनी कोणत्याच प्रकारची काही कारवाई केलेली नाही आहे. त्याच्यामध्ये ठाणे EOWवाल्यांचा सगळ्यात मोठा वाटा आहे. त्या लोकांनी वैयक्तिकरित्या वसुली करण्याचा प्रयत्न करतायत, हेच मला इथं सांगायचं आहे. आणि काही लोक आहेत जे पॉलिटिशियन जे आहेत ते सगळ्यांनी याच्यामध्ये सगळ्यांना मदत करतायत, जसं की समीर नार्वेकर आणि त्याची पूर्ण टीम आहे. एकाही व्यक्तीला अजून TWJ संदर्भात अटक झालेली नाही. काल परवा 2 जणांना बेल पण भेटली आहे. आणि हा जो सगळा प्रकार चालला आहे हा पोलिसांच्या वागणुकीमुळं किंवा पोलिसां जे काय आम्हाला इग्नोर करतायत त्या सगळ्या गोष्टींमुळे चाललाय. कोणी सिरियस नाही या गोष्टींमध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे आता काल परवाची गोष्ट आहे, समीर नार्वेकरची फॅमिलीसुद्धा इथं गिमवीला येऊन गेली, तर त्यांनाही कोणत्या प्रकारची काही विचारपूस झाली नाही, फक्त जाऊन त्यांचं घर वगैरे चेक करण्यात आलं. आज 4 महिन्यापासून समीर नार्वेकर, नेहा नार्वेकर आणि त्याची पूर्ण टीम फरार आहे किंवा सर्रास फिरती बाहेर ओपनली, त्यांना अटक पण नाही करत आहे किंवा त्यांना कोणत्या म्हणजे काहीच त्यांच्यावर ॲक्शन घेतली नाही आहे. तर मला एकच बोलायचं आहे का त्यांच्यावर काहीतरी ॲक्शन घ्या. 26 तारखेला आम्ही उपोषणाला बसणार आहोत, त्यासाठी आम्ही कलेक्टरला वगैरे सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर प्रत्येक सिच्युएशनला आज काही लोक म्हणजे आत्महत्या करण्याच्या याच्यावर आहेत, काही लोकांची खरंच कंडिशन खूप खराब आहे, पैशासाठी नाही आहे तर पण वैयक्तिक काही आम्हाला प्रशासन साथ देत नाही आहे किंवा कोणत्याच गोष्टी व्यवस्थित प्रकारे घडत नाही आहेत, म्हणून सगळेजण आज पॅनिक सिच्युएशनला आहोत. माझं एवढंच म्हणणं आहे का प्लीज कोणीतरी समोर येऊन किंवा आपल्यातला जो कोणी आता नेता असेल किंवा काय असेल, इथले पालकमंत्री पण याच्यात इन्व्हॉल्व आहे असं मला कळालं आहे. आणि त्याच लोकांचे जे पालकमंत्री सांगतायत त्याच लोकांचे पैसे देण्यात आलेत डिसेंबरपर्यंत असं पण कळालं आहे. मोठे मोठे अधिकारी याच्यात इन्व्हॉल्व आहेत. DYSPंचं नावसुद्धा तुम्हाला माहिती आहे का, राजमाने म्हणून ते DYSP होते, त्यांची पण याच्यामध्ये करोडची उलाढाल झालेली आहे. असे आम्हाला बऱ्याच वेळा पोलिसांकडनं पण आम्हाला सुसाईड नोट पण आलेली आहे का पोलीस आम्हाला बोलतात, हा हिंगोलीचा पोलीस आहे विजेश चव्हाण म्हणून, याच्याकडनं अशा प्रकारची आम्हाला नोटीस आली आहे. त्यानंतर सिंगापूरच्या फंडसाठी सगळ्यांनी ऐकलं असेल, सिंगापूरच्या फंडसाठी यांनी काहीतरी जून महिन्यामध्ये एक 10-12 कोटींची इन्व्हेस्टमेंट गोळा केलेली होती इन्व्हेस्टरांकडनं. त्याच्यासाठी त्यांनी हे पेपर्स दाखवले होते, जे की हे पेपर्स पूर्णपणे फेक पेपर्स आहेत आणि त्यानुसार आम्हाला फसवलं 7 महिने. आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा आता EOWला कंप्लेंट्स वगैरे द्यायला इन्व्हेस्टर जातात तर पोलिसांकडनं उद्धटरित्या त्यांना बोलल्या जातं आणि त्यांना सांगितलं जातं का तुम्ही कंप्लेंट देऊ नका, कंप्लेंट देऊन काय होणार नाही, 10-15 वर्ष तुमचे पैसे भेटणार नाहीत. आणि वसुली, वैयक्तिक वसुली ठाणे EOW वाले आतापर्यंत 1 कोटी 60 लाखांची वसुली केली आहे. तर TWJच्या इन्व्हेस्टरांना एकही रुपया भेटला नाही. ते कॅशची मागणी करतात. तिथं ज्या समीर नार्वेकरनी ज्या ज्या व्यावसायिकांना पैसे दिले होते त्यांच्याकडनं ते कॅशची मागणी करून तिथं त्यांना पैसे आणून द्या असं त्यांना फोर्सफुली सांगताय. आणि त्यांच्यावर नाही जर त्यांनी पैसे दिले तर तुमच्यावर आम्ही तुम्हाला आरोपी ठरवू किंवा तुमच्यावर आम्ही केस फाईल करू आणि चार्जशीट फाईल करून तुम्हाला कोर्टात हजर करू. कारण की पैसा वसूल करण्याचा अधिकार हा कोर्टात येतो, तर EOW वाले हे स्वतः वैयक्तिकरित्या पैसे जमा करण्याचा कार्यक्रम करताय.
मी विजय जाधव, मुंबई अग्निशामक दल निवृत्त अग्निशामक अधिकारी म्हणून निवृत्त झालो आहे. पण मला मी ज्या याच्यात गुंतलो त्यावेळेला माझ्याकडे मी स्पष्ट सांगितलं होतं की मला ते पटत नव्हतं, तरी थोडंसं गावचा, कारण तो गिमवी गावचाच होता समीर नार्वेकर, आणि मी मार्चमध्ये गेला आणि एप्रिलमध्ये त्या सांगितलं मला स्वतःला पटत नाही आहे, पण माझे पैसे दे परत. त्यांनी काय पैसे द्यायला टाळटाळ केली. म्हटलं तर तुझ्याकडे आता नाही आहे तर मला फक्त 10 दे, मला आता गरजेचं आहे, माझं घराचं काम चालू आहे गावच्या आणि त्याच्यासाठी मी 10 मागत होतो. ते 10 त्याने दिल्यानंतर मी आता तगादा चालू झाला. त्यानंतर मी संकेत घाटला स्वतः पर्सनली भेटलो, त्यांच्याकडनं एक वेगळी ॲग्रीमेंट तयार केली की त्याच्यामध्ये त्यांचे वडील पण ह्या TWJमध्ये पार्टनर आहेत असे. आणि एवढं सगळं घडत असताना कुठूनही काही मार्ग नाही आहे आणि आम्ही फक्त हताश झालेलो आहे. आणि आता आम्हाला असं वाटतं की आम्ही आता काय करावं.